सहायता कर दो, हम लोग यहाँ से चले जाएं, हमें इजाज़त दो, हम चले जाएं साहब।
पहिले चहावाल्यावर वार, मग ढोलकी विक्रेत्यावर प्रहार. आरोपींचा मुक्काम पोस्ट तर एकच. शिरपूर शहराची शांत शहर म्हणूनच ओळख होती, आता ती हळूहळू पुसटच होत चालली आहे असं सर्वसामान्य शिरपूरकरांना वाटू लागलंय. आणि असं वाटण्यामागे कारणही तशीच आहेत. महिन्याभराच्या कालखंडातच दोन खुनाच्या घटना घडल्यात. पहिल्या घटनेत एका चहा विक्रेत्यावर तलवारीने सपासप वार करण्यात आले होते. त्या घटनेचे CCTV फुटेजही व्हायरल झाले होते. तर 3 दिवसांपूर्वीच दारूच्या नशेत ढोलकी विक्रेते व त्यांच्या कुटुंबावर 4 संशयितांनी प्राणघातक हल्ला केला. शिरपूर तालुक्यातील आमोदे येथे 4 संशयित ढोलकी विक्रेत्याच्या झोपडीकडे बियरच्या काचेच्या बॉटल हातात घेऊन आलेत आणि हमको ढोलक दो, हमको बजाना है. तेव्हा ढोलकी विक्रेत्याने अभी हमारे पास बना हुआ ढोलक नहीं है, आप सुबह आके ले जाना असे सांगितल्याने संशयितांना राग आला आणि त्यांनी शिवीगाळ करत हातात असलेल्या काचेच्या बाटल्या, चाकू व तेथे पडलेल्या लाकडी दांडक्याने मारण्याची धमकी दिली. ढोलक विक्रेते पळून गेलेत, मात्र त्यांच्यातील एक ढोलकी विक्रेता साजिद खान याच्यावर चाकू, लाकडी दांडका व काचेच्या बाटल्यांनी मारहाण केल्याने गंभीर जखमी केले. साजिद खानच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असल्याने शिरपूर येथून अधिक उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. पहिल्या घटनेत विक्रेता हा गावातीलच होता, तर दुसऱ्या घटनेतील व्यापारी हा परराज्यातील होता. दोघांचेही नशीब बलवत्तर म्हणून त्यांचे जीव वाचलेत.
यहाँ 4 लड़के थे, तो उसमें 3 सयाने थे और एक कद का छोटा लड़का था। तो यहाँ पर खड़े हो गए वो लोग। तो खड़े होने के बाद बोले मुझे ढोलक दो। तो हमने कहा बेटा ढोलक आपको सुबह हम दे देंगे, इतने टाइम आप चले जाइए। तो बोले नहीं ढोलक दो, मुझको एक चाहिए, ढोलक नहीं तो मुझको एक औरत दो। तो हमने कहा भाई ये तो मम्मा को भाई जाने दो। तो उसमें हमसे थोड़ा सा उनसे धक्का मुक्की होने लगी। जब धक्का मुक्की होने लगी तो वो लोग उठा लिया बाम्बू, मारने लगे हम लोगों को। मार के बस हम लोग हैबत में भगे इधर और वो तीनों इधर भगे और वो आगे हमारे हाथ से बाम्बू यहाँ उठा लिया, हमारे बाम्बू हमको उठा लिया मारने के लिए, वो आपस में मारने लगे। तो उनका एक आदमी वहाँ जाके गिरा उनके मार से और हम लोग सब भगे। तो हमारा एक आदमी नींद में था, तो वहाँ सो रहा था, तो वो सो रहा था, उस सोते हुए में उसको बहुत बुरी तरह से मारा, पता नहीं उससे किस चीज़ से मारा है, स्थिति वो धुलिया में एडमिट है।
असेच जर परराज्यातील व्यापाऱ्यांवर जीवघेणे हल्ले सुरू राहिले तर परराज्यातील परगावातील व्यापारी शिरपूर शहरात व्यापार करण्यासाठी येतील का? या घटनेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हटले तर वरील दोघांवरही जीवघेणा हल्ला करणारे हे आमोदे येथीलच होते.
वरील दोन्ही घटना पाहता ही वादळापूर्वीची शांतता तर नाही ना, अशीच शंकेची पाल शिरपूरकरांच्या मनात चुकचुकते. या घटनांकडे प्रशासन नेमके कसे पाहते याकडेच आता तालुकावासियांचं लक्ष लागून आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Sir, और बस हमको जो और उससे कोई आगे कोई जगह नहीं लड़ाई झगड़े का। हम जमाने से आ रहे हैं, कम से कम ने 35,000 रुपये था। हम देव मुगरा का जतरा करके आए थे, वो सब चुरा के लेके गए, तलाशी करके लेके गए और कम से कम 45-50 ढोलक थी मड़ी हुई, वो लेके गए सर। बस हम कुछ सरकार से कुछ नहीं चाहते हैं, सरकार से विनती चाहती है हमारी कि हमारी सहायता कर दो, हम लोग यहाँ से चले जाएं, हम इजाज़त दो, हम चले जाएं सर।